नमस्कार आपण पाहत आहात ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज आजच्या न्यूज बुलेटिन मध्ये आपले मनपूर्वक स्वागत सुसंस्कृत डोंबिवलीमध्ये घडलेला एक अत्यंत घाणेरडा प्रकार मूर्तिकार प्रफुल्ल परशुराम तांबडे झाला फरात सर्वसामान्य लोकाने गणेशोत्सवानिमित्त आपल्या मूर्त्या चिनाल ग्राउंड येथे मूर्तिकार प्रफुल्ल परशुराम तांबडे यांच्याकडे बनवायला दिल्या होत्या या मूर्तिकाराने प्रमाणापेक्षा जास्त मूर्त्या आपल्याकडे करायला घेतल्या परिणामी आता उद्या गणेशोत्सव आहे तरी त्यांच्या मूर्त्या तयार नाहीत सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा मूर्तिकार काल रात्रीपासून गायब झालेला आहे लोकांना ही बातमी कळताच प्रत्येक जण त्या ठिकाणी आला आणि मिळेल ती मूर्ती घेऊन आपापल्या घरी गेला कोण कोणाची मूर्ती घेऊन जाते आहे याची काही कल्पना नाही उद्या मूर्त्या स्थापन करायच्या आहेत आणि आज लोक तिथे आल्यावर कोणीही तिथे उत्तर द्यायला नाहीये कारण मूर्तिकाराचा पूर्ण पंडाल हा खाली आहे अर्धवट स्थितीतल्या मूर्त्या तिथे पडून आहेत अनेक जण आता आयत्या वेळेस गणेश मूर्ती कुठून आणायची या विचारत आहे तक्रारदार अभिजित जादूगार स्वतः रात्री साडेतीन वाजेपर्यंत तिथे होते मात्र सकाळी तिथे अकरा वाजता आल्यानंतर काही पोलीस हवालदार तिथे आलेले दिसले तेव्हा त्यांना ते त्यांच्या वरिष्ठ साहेबांना येथे येण्यास सांगितले आणि संबंधित मूर्तिकारावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आणि त्यांनी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सदर मूर्तिकार प्रफुल्ल परशुराम तांबडे विरोधात गुन्हा दाखल केलाय आता पोलीस प्रशासन नेमकी पुढे काय कारवाई करते आणि या आरोपीला अटक कधी करते याची वाट पाहत आहे असे जादूगार अभिजित यांनी माध्यमातून बोलताना स्पष्ट केले ब्युरो रिपोर्ट ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज डोंबिवली अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा ग्लोबल महाराष्ट्र न्यूज धन्यवाद नमस्कार मी जादूगार अभिजीत मी डोंबिलीमध्ये राहतो मी डोंबिलीचा नागरिक आहे एक सुसंस्कृत नागरिक आज सुसंस्कृत डोंबिवली नगरीमध्ये कलाकारांच्या नगरीमध्ये हा घडलेला घुणास्पद प्रकार आहे की ज्या मूर्तीकाराकडे गणेशोत्सवाच्या मूर्तीकाराकडे मूर्त्या लोकांनी बनवायला दिला तो मूर्तीकार आता काल रात्री अचानक पळून गेलेला आहे आणि मूर्त्यांचा कलर केलेला नाहीये मूर्त्या अर्धवट आहेत आणि तो मूर्तीकार पळून गेल्यानंतर रात्री जर तुम्ही पाहिलं तर त्या मूर्त्या ज्या आहेत तुम्ही त्या पाहू शकता आप मध्ये दाखवा या सगळ्या मूर्त्या ज्या आहेत त्या अर्धवट आहेत इकडे पण तुम्ही दाखवा या बघा सगळ्या मूर्त्या ज्या आहेत त्या अर्धवट आहेत रात्री साडेआठ वाजता लोक इथे आल्यानंतर राऊंडअपला दोन पोलीस होते त्या पोलिसांना आलेल्यानंतर लोकांना आम्ही गोष्ट सांगितली होती की असा असा प्रकार घडलेला आहे परंतु पोलिसांनी त्याच्याविषयी कुठलीही सिरियस ऍक्शन घेतलेली नाही आताही या ठिकाणी पोलीस आलेले आहेत या ठिकाणी अंबोले साहेब जरा दाखवा जरा कुठे ना अंबोले साहेब म्हणून इथे आलेले आहेत आम्ही त्यांना विनंती केली की तुमचे जे कोणी रिसर पी एस आहेत त्यांना इथे बोलवा तर हा जो प्रकार आहे हा गुन्हा दाखल झाला पाहिजे कारण लोकांचे इथे जे आहेत गणपती जे आहेत उद्या गणपती बसणार आहेत आज इथे मूर्त्या नाही नाहीत आणि अर्धवट्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत आज यांच्या पी एस आय ना ते यांना तातडीने गरजेचं आहे जर पी एस आय ते पोलीस स्टेशनमध्ये नाहीये तर दुसरा कोणतरी वरिष्ठ इंचार्ज तिथे असला पाहिजे त्यांनी यायला पाहिजे फक्त हिंदूंचे सण म्हणजे गांडूंचे सण असा प्रकार सम समजू नका हिंदू हा सण देखील तितक्याच जोरात साजरा पाहिजे आमच्या भावना आहेत भले एखाद्याने व्यक्ती लहान मूर्ती जे जरी असेल किंवा मोठी मूर्ती व्यक्त केली असेल तरी त्या महत्वाच्या आहेत आज या व्यक्तीवरती गुन्हा दाखल का होत नाहीये जर गुन्हा दाखल होत नसेल तर मी स्वतः लेखी द्यायला तयार आहे पोलीस स्टेशन लेखी त्याचं द्यायला तयार आहे की नाही ते सांगावं हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रारित करतोय ऍक्च्युली हा व्हिडिओ प्रारित करणं म्हणजे डोंबिलीची इज्जत घालण्यासारखी आहे परंतु अशा कंटकांना थाक बसवण्यासाठी हा व्हिडिओ प्रसारित होणं गरजेचं आहे पोलीस स्टेशनचा देखील ते व्हिडिओ पोलीस देखील या ठिकाणी आहेत आपल्या पीएसआयला किती वाजता बोलत आहेत ते बघूया आता वाजलेत अकरा वाजून वीस मिनिटं किती वाजता पोलीस कारवाई होते ते आपण बघूया आणि किती वाजता पोलीस कारवाई होऊन होती लेखी तक्रार हाती पडते धन्यवाद थँक्यू व्हेरी मच मी स्वतः एक कलाकार आहे मी प्रतिष्ठित कलाकार आहे मी स्टारसाठी हो वगैरे माझी जी गणेशोत्सवाची जी मूर्ती आहे ती मी इथे बुक केलेली काल रात्री साडेआठ वाजता मी जेव्हा इथे ते आलो तेव्हा मला लक्षात आलं की हा मूर्तीकार पडून गेलेला आहे आणि लोक इथे येत आहेत आणि आपापली मूर्ती कुठलीही उठून कोणीही घेऊन लोकांनी अक्षरशः दुसऱ्यांच्या ज्या मूर्त्या तयार होत्या ते घेऊन गेले कारण लोकांच्या भावनाच शेवटला कारण आता मूर्ती बघून केली तरी पाहिजे म्हणजे दोनशे अडीचशे लोकांच्या माझ्या मध्ये अजून मूर्त्या पेंडिंग आहेत बघा सार्वजनिक पण इथे ज्या अशा स्वरूपात होत्या आहे तिथे बघताय तुम्ही मोठमोठ्या दहा बारा फुटीच्या मूर्तीला कलर पण झालेला नव्हता हा अत्यंत दिरंगाईचा विषय आहे या लोकांसाठी हा व्यवसाय आहे आमच्या लोकांसाठी हा श्रद्धेचा विषय आहे सर्वात मोठं गांभीर्याची सर चोपडे साहेब गोष्ट सांगतो रात्री दीड वाजता मी इथे होतो रात्री दीड वाजल्यापासून साडेतीन वाजेपर्यंत तुमचे राऊंडअपचे दोन हवालदार जे राऊंडअपला जातात त्यांना ही घटना आम्ही सांगितली आणि ते गर्दी असताना परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी की त्यांनी या विषयावरती कोणती ऍक्शन घेतली नाही खरं पोलिस ताबडतोब इन्फॉर्म करून याच्याविषयी दखल द्यायला सांगायला पाहिजे होती पण राऊंडअपचे जे कोणी दोन हवालदार होते त्यांना तुम्ही रात्री विचारात पोहोचवतात त्यांनी हा प्रकार गांभीर्याने घेणं गरजेचं आहे सोशल मीडियावरती लाईट सांगतोय लोकडे साहेब तुम्ही आता इथे आलेला तुमचे आता हवालदार वगैरे जे आलेले आहेत त्याला मी विचारतो तुमचे वरिष्ठ सिनियर आहेत म्हणजे आम्ही कोर्टात गेले आम्ही येऊन गेले तर मी म्हटलं माझी एकच मागणी आहे की मी याच्यावरती गुन्हा दाखल केला का हो हा एक्झॅक्टली मी मगाशी पण माझ्या सोशल मीडियाच्या विषयावरती मी तेच म्हटलं की पोलिसांचं नेहमी म्हणणं असतं की आमच्याकडे याच्याविषयी तक्रार दाखल कोणी करत नाही अशा विषयावरती तर मी स्वतः तक्रार दाखल करायला तयार आहे या विषयावरती पण सर मला एक विचारायचं आहे की मला याची गुन्हा दाखल झाल्याची मला पावती मिळता नुसती एफ आय आर नाही गुन्हा दाखल झाल्याचं मला हे का गुन्हा दाखल होईल का एफ आय आर नाही म्हणत आहे आणि गुन्हा दाखल झाल्याचं मला पाहिजे काही सोशल मीडियावरती पण व्हायरल आणि तो तुम्ही याच्यावरती जो कोणी असेल तो कोणत्याही संबंधित असो कोणत्याही राष्ट्रपक्षाचे असो त्याला तुम्ही अटक होणं त्याचं नाव आहे प्रफुल्ल ना तांबरे प्रफुल्ल तांबरे ही जी व्यक्ती आहे त्याचं हा तर त्याला अटक होणं गरजेचं आहे आणि ह्या असा प्रकार कोणी लोक गरजेचं आहे कारण हा काही असो भले एखाद्याने लहान मूर्ती बुक केले किंवा मोठी तो प्रश्न नाही आहे प्रत्येकाच्या श्रद्धेचा कोण आहे तुम्ही म्हणत असाल मी तुमच्यावर पोलिटेशनला येतो आणि माझी तुम्ही तक्रार करून मला गुन्हा दाखल झाला तर तुम्ही दिला पाहिजे एफ आय आर नव्हे एफ आय आर नाही म्हणत आहे सर नाही सर फर्स्ट इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट हा फक्त तुम्ही याच्याकरता करणार की तुम्ही फक्त हे दखल मिळाली म्हणून दखल नाही मला गुन्हा दाखल करण्याचा माझ्याविषयी घडलं आहे मला गुन्हा दाखल करायचा आहे मला गुन्ह्याचा हे पाहिजे एफ आय नाही पाहिजे मला गुन्हा दाखल होऊन गुन्हा क्रमांक पाहिजे त्याच्यावर कायदा मी देखील तेवढाच जाणतो मला एफ आय नाही पाहिजे ठीक आहे ओके चालेल थँक्यू व्हेरी मच चला